Kumar Ashirwad सदोतीस वर्ष वयाचा तरुण अधिकारी गेल्या दोन वर्षांपासून सोलापूरचा जिल्हाधिकारी म्हणजेच कलेक्टर म्हणून काम पाहतोय. मूळचे झारखंडचे असणारे कुमार आशीर्वाद यांचं शालेय शिक्षण दार्जिलिंग आणि जमशेदपूरला या ठिकाणी झालं. त्यांचं गाव इतक्या दुर्गम भागात होतं की चुकून एखाद्या घरी लाईटची सोय होती. अशात टी व्ही, इंटरनेट लांबची गोष्ट. पुढे जाऊन I I T खरगपूरमधून त्यांनी बी टेक इंजिनिअरिंगची डिग्री पूर्ण केली. दोन हजार अकरापासून प्रशासकीय सेवेत रुजू होण्यासाठी प्रयत्न सुरू केले. सुरुवातीला सलग चार वर्ष यू पी सीमध्ये अपयश आलं. अखेर दोन हजार सोळामध्ये संपूर्ण देशात पस्तीसवी रँक मिळवत कलेक्टर होण्याचं स्वप्न साकार केलं. सोलापूरमध्ये ते दोन हजार तेवीसमध्ये कलेक्टर म्हणून रुजू झाले आहेत. पण त्यापूर्वी महाराष्ट्राच्या गडचिरोली या जिल्ह्यात त्यांचं पोस्टिंग होतं. जिल्हा परिषदेचे सीईओ म्हणून त्यांनी काम पाहिलं. सोलापूरचे कलेक्टर झाल्यापासून अनेक कामांमुळे त्यांचं कौतुक झालं. त्यामध्ये पर्यटनाला चालना देण्यासाठी त्यांनी केलेले प्रयत्न असोत, नाहीतर मग सोलापूरमध्ये विमान सेवा सुरू होण्यासाठी त्यांनी घेतलेले प्रयत्न, यामुळे त्यांचं नेहमीच कौतुक झालं आहे.